हॅलो, मी सुरेखा. माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघा, आज इथं आहे गुरुवार आणि मला आहे उपवास. माझे जे 21 पारायण चालू आहे त्याचा हा उपवास आहे माझा. तर सहावा गुरुवार आहे हा माझा. तर इथं माझी आता चालू आहे सकाळी देवपूजेची तयारी आणि रुही बघा तुम्हाला दाखवते चष्मा. तर चला ताईंनो, व्हिडिओला केली आहे सुरुवात. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला आता इथं व्हिडिओला सुरुवात करते आणि माझी पूजेची तयारी चालू आहे. म्हणजे मी ना देव आपले न्हाणून घेतले आणि इथं मस्त असं पुसून पाट वगैरे सर्व पुसून आणि ठेवते आहे. रुहीचं इथं मध्ये मध्ये चाललं होतं. रुहीला आंघोळ घालून दिली आणि तिला म्हटलं तू खेळ. तर ती ना मला चाललं होतं खेळायचं तिचं काम आणि मी तिला काही सांगितलं तर ते आणून वगैरे देत होती. तर बघा इथे ना मी एक पुष्टा घेतला अगरबत्तीचा ठेवण्यासाठी, कारण अगरबत्तीचा जो अंगारा पडतो ना तो खाली खूप पडतो त्यामुळं. आणि इथं रुही बघा तुम्हाला दाखवती जे फुगे उडवायचे असतात ना, म्हणजे त्यात शॅम्पू वगैरे असतो, ते काल डीमार्टला गेलो होतो तिथून आणलं, तर तिथे तुम्हाला दाखवतीये. तर इथं माझी पूजा झाली आणि मी केलं पारायण वाचण्यासाठी सुरुवात. तर हे पारायण वाचण्यासाठी ना मला पूर्ण म्हणजे 1.5 तासाचा वेळ जातो पूर्ण सेवेसाठी, कारण पारायण कालभैरव अष्टक आणि माळी जप करत असते, त्यामुळे ना 1.5-1 तासाचा वेळ जातो. तर पूर्ण असा वेळ काढून आणि मगच बसावं लागतं. तर सकाळचे माझे कामं आवरले होते, त्यानंतर मी इथं वाचण्यासाठी बसले, कारण कसं जर कामं पडले आणि आपण वाचायला बसलो ना आपलं मन पण लागत नाही धडे एका ठिकाणी, त्यामुळं सकाळचं आवरून घेतलं. इकडं मी पूजेसाठी बसले आणि रुही खेळतीये. रुहीचं चाललंय खेळायचं काम, रुहीचं असं काही त्रास देत नाही मी पारायण वगैरे करत असताना, त्यामुळे एवढं काही टेन्शन येत नाही. ती फक्त कधी कधी जवळ येऊन बसती, पण त्रास वगैरे जास्त काही देत नाही ती. माझं वाचून झालं, सेवा करून झाली. त्यानंतर आहे ना खूप भूक लागली, मग म्हटलं चला खिचडी गरम करू. तर इथं मी करते खिचडी गरम. रुहीला पण खिचडी खायची होती, तर तिचं आहे ना मी वाचायला बसायच्या आधीच चाललं होतं, आई खिचडी कर आधी मी खाते आणि मग तू वाचायला बस. पण तिला म्हटलं नको, मी आधी ना वाचून घेते, कारण कसं 12 नंतर मग वाचती नाही आणि मग त्यानंतर उशीर होऊन जातो जर 12 वाजले तर. दुपारी कसं आपल्याला कंटाळा पण येतो. तर म्हटलं चला आधी वाचून घेऊ. मग तिला सांगितलं मी, तर ती शांत राहिली. इथं मी खिचडी गरम करते, पण तिला काही दम निघाना. तिचं चाललंय आई मला दे, आई मला दे. पण तिला म्हटलं थांब जरा वेळ, तोंड बघा कसं आकडं तिकडं करती ते.
आणि हो ताईंनो, यावरून मला एक आठवतंय की मागं आहे ना एका ताईंनी कमेंट केली होती, सारखं व्हिडिओ शूट करता, एडिट करता, यात भरपूर वेळ जात असेल, मग तुमचं घरातलं काम कोण करतं, घरातली कामं तर तशीच पडत असतील. तर ताईंनो तसं नाही आहे, घरातलं काम आवरून आणि व्हिडिओ शूट एडिटिंग करावं लागतं. घरातलं काम जर तसं पडलं तर किती विचित्र वाटेल. आणि तुम्हीसुद्धा मला कमेंट कराल की घरातलं काम तसंच आहे, तू व्हिडिओ नुसते बनवती. तर तसं काही नाही, घरातलं काम माझं सकाळी लवकरच आवरून जातं. थोडं जर लवकर उठलं ना तर घरातलं काम आवरून जातं, एवढं काही वाटत नाही. तर मी थोडं लवकरच उठत असते जेणेकरून काम लवकर आवर आणि दुपारचा वेळ मला एडिटिंगला भेटेल. एडिटिंग प्लस रुहीला काही वेळ देणं असतं ते. तर इथं बघा खिचडी झाली, रुहीला मी खायला दिली आहे, पण गरम आहे म्हणून ती शांत बसली आहे. आणि आज ती बसली आहे पाण्याच्या माठाजवळ, का बरं तर मी सगळ्यांना पाणी देते म्हणे. तर म्हटलं ठीक आहे चालेल बस. आज तिला सगळ्यांना पाणी द्यायचं होतं. आणि इथे ना ती काहीतरी बोलत होती, तर मी तिला म्हटलं तू बोल, पण ती काय कॅमेऱ्यात बोलत नव्हती. ती मला सांगायची तू बोल. तर इथं आई आम्ही बसलो आहे जेवायला. आईंना काही उपवास नाही आहे, रुहीचं आधी जेवण झालं आहे, पण ती बसली आता आमच्यासोबत खिचडी खायला. तर बघा खिचडी आहे, लाडू आहे मस्त, तर खातो आम्ही. तुम्ही पण या आमच्यासोबत खिचडी खायला. माझं कसं होतं ताईंनो, कधी कधी जर सकाळी पाणी नसलं ना मग काम आवरायला उशीर होतो आणि जी आपली पूजा आहे ना गुरुवारची ती मग संध्याकाळवर जाती. कारण कसं दुपारनंतर वाचू पण नाही आणि दुपारनंतर कंटाळा पण येतो. मग जेव्हा मन प्रसन्न असेल तेव्हाच वाचायला चांगलं वाटतं. तर मी ना सकाळी खिचडी करून घेते, मग एवढं काही नाही, कारण देव म्हणत नाही की तुम्ही उपाशी राहूनच माझे उपवास करा, तर देवाचं असं काही म्हणणं नाही. तर मला भूक लागली तेव्हा मी खिचडी खाऊन घेते आणि कधी कधी मग संध्याकाळी वाचते. तर बघा आता इथं खिचडी केल्यानंतर ना मी काही शूट घेतलंच नाही, हे डायरेक्ट घेते संध्याकाळच्या टायमाला शूट. तर इथं मी ठेवला आहे चहा, कारण रुहीला आणि तिच्या आजीला जायचं आहे चक्कर मारण्यासाठी. इथे मी चहा ठेवला आणि लगेच एक साईडला डाळीचं कुकर लावलं, जेणेकरून कसं पूजा पण होईल माझी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी लवकरच. शक्यतो आम्ही ना लवकरच जेवत असतो, म्हणजे उपवास असो किंवा नसो 7:30पर्यंत आमचे जेवणं होऊन जातात. कारण लवकर जर जेवलं ना मग पचन पण होतं आणि कसं व्यवस्थित पण वाटतं. तर एवढ्या त्यांना सवयच लागली लवकर जेवायची, तर 7:30पर्यंत जेवणं होऊन जात्या. त्यामुळे इथं मी घेते स्वयंपाक करून. तर ताईंनो मी मागे एक व्हिडिओ शेअर केला होता तुमच्याशी की अहो करतात झोमॅटोमध्ये काम, तर त्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट केल्या बऱ्याच ताईंनी की वेळ बदलती, वेळ काय तशीच राहत नाही. तर ताई हो, वेळ बदलती, त्यामुळंच आपण कष्ट करत राहायचे. कष्ट केले ना वेळेलाही बदलणं भागच आहे. जर आपण कष्ट केले नाही, देरे हली पणगावरी म्हटलो ना, तर वेळ पण आपल्याला देणार नाही. आपण कष्ट करायचे, मेहनत करायची, सातत्य ठेवायचं, जिद्द ठेवायची, आपोआप वेळ बदलते आणि देवालाही आपल्याला देणं भागच पडतं. तर असंच कष्ट मी पण करते. तर बघा सकाळचं काम आवरल्यानंतर म्हणजे व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, हे सगळं करणं म्हणजे हेही काम सोपं नसतं. आपल्याला दिसतं तेवढं सोपं नसतं, पण ते करावं लागतं, मॅनेज करावं लागतं.
टाईम टेबल घरात व्यवस्थित बनवावं लागतं. जर आपलं टाईम टेबल चुकलं तर सगळं काम चुकतं आणि व्हिडिओसुद्धा शूट एडिट होत नाही वेळेवरती आणि व्हिडिओ वेळेवरती येत नाही. मग त्यामुळं टाईम टेबल बनवायचं आणि कष्ट करत राहायचे. देवाला एक दिवस नक्कीच आपल्याला देणं भाग पडेल. वेळ नक्कीच बदलती, दिवस देखील बदलतात. तर चला ताईंनो, तुमच्याशी बोलता बोलता आहे ना इथे मी डाळीला फोडणी देते. तर आज आहे ना खूप दिवसातून म्हटलं चला मसुराची डाळ करूये. तर मसुराच्या डाळीला मी फोडणी देत होते. कांदा टोमॅटो टाकून मस्त अशी मसुराची डाळ बनवली. जास्त काही मी बनवत नाही, लईत लई म्हणजे महिन्यातून एखाद्या वेळेस होत असेल तर म्हटलं चला आज बनवू. तर इथं बनवून घेते आणि इथे ना संध्याकाळची पूजा करून घेते आता मी, कारण कसं 6:30 वाजले होते, आपला दिवाबत्तीचा टाईम झाला आणि दिवाबत्तीच्या टाईमला आहे ना दिवा लावून घेतला ना तर मनाला एकदम फ्रेश वाटतं, घरात पण एकदम चांगलं म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होती. तर बघा, आणि माझा पसारा आहे ना, म्हणजे पसारा तर नाही म्हणता येणार याला, रुईची खेळणी वगैरेच आहे. तरी पण आहे ना एक दोन ताईंनी मागं कमेंट केली की काय घरात पसारा आहे, व्हिडिओ बनवती हे करती, म्हणजे असं बरंच त्यांनी कमेंट केली होती, त्या बरंच मोठं लिहून टाकलं होतं, पण मी त्यांच्या कमेंटकडे इग्नोर केलं. पण कसं तो घरात पसारा नाही आहे माझा, रुईची खेळणी आहे किंवा मग एक गोणी आहे धान्याची, तर हे मी कुठे ठेवू शकते? जर सामान जास्त असतं तर मी ठेवू शकले असते, पण माझ्याकडे काही स्टोरेजला असं काही नाही, त्यामुळं मग खेळणी वगैरे मी ओपन ठेवते. बेडरूममध्ये पण ठेवायला जागा नाही आहे, बेडरूममध्ये पण आहे ना कपाट आहे, त्यामुळं मग कपाट आहे, एक टेबल आहे, खुर्च्या तिथंच बेडरूममध्ये ठेवलेल्या आहेत, त्यामुळं मग तिथं पण जागा पुरत नाही, म्हणून तिची खेळणी इकडच्या साईडला ठेवली आहे मी. तर तो काय पसारा नाही आहे. जर मुलं घरात असेल तर खेळणी वगैरे हे तर असतंच आणि सगळ्यांच्याच घरात असतं असं मला वाटतं, कारण असं कुठल्याच घरात होत नाही की त्या घरात मुलं आहेत पण खेळणी वगैरे नाही आहेत. तर फक्त कसं काही काहींची खेळणी कपाटात वगैरे अशी पॅक असती, तर मी ना रुईची खेळणी अशी एका बॉक्समध्ये आणि एक बास्केटमध्ये अशी भरून ठेवली, त्यामुळं ती दिसती तुम्हाला. तर ताईंनो, तुमच्यासोबत बोलता बोलता तर माझी डाळ पण शिजून झाली आणि ना थोडंसं दही होतं तर ते खराब होऊ जाऊ नये म्हणून आहे ना म्हटलं चला कढी करून घेऊ. तर इथे मी कढी टाकली आहे, कारण कसं दह्याला फ्रीजमध्ये जर नाही ठेवलं ना लगेच वास लागायला लागतो ह्या दिवसामध्ये, तर थोडंसं होतं शिल्लक, तर मग लगेच कढी बनवून घेतली. त्याच्यात मस्त जिरे मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा गूळ टाकून, आणि तो जास्त काय असं हलवत हलवत राहते मी, त्यामुळे ना कढी फुटायचा काही प्रश्न होत नाही. नाही तर कढी ना खूप साऱ्या जणांची फुटते, व माझी काही फुटत नाही. सारखं जर हलवत राहिलं आणि कमी गॅस जर असला तर कढी काही फुटत नाही. तर इथं मी ना आता लगेच घेते पीठ मळायला. काम पटपट व्हावं म्हणून आहे असंच काम करावं लागतं आणि वेळेचं नियोजन करावं लागतं. आपण जर वेळेचं नियोजन केलं नाही ना आपलं काम पण होत नाही आणि टाईमपास टाईमपास असं मग पुढचं काम सगळं रेंगाळत जातं. त्यामुळे वेळेचं नियोजन केलं ना तर बरोबर होऊन जातं. तर इथं बघा पोळ्यांचं पीठ मी मळून घेते आणि मी ना डाव्या हाताने काम करताना तुम्हाला दिसते, तर बऱ्याच ताईंच्या आहे ना आता मागे कमेंट आल्या होत्या की तुम्ही डाव्या हाताने काम करताना दिसता, तुम्ही डावखोरे आहात का? तर नाही, मी डावखोरी नाही आहे, पण काय होतं माहिती का, फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेतलं ना तर ते उलटं दिसतं आणि ते डाव्या हाताने दिसतं. मग जेव्हा बॅक कॅमेऱ्याने शूट घेऊ तेव्हा ते बरोबर दिसतं.
तर बघा इथं मी मोठ्या मोठ्याच अशा पोळ्या लाटून घेते आणि मोठ्या मोठ्या पोळ्या लाटायची ना मला सवय लागली. फुगता चांगला, फक्त नरम आल्या पाहिजे. मोठ्या मोठ्या जरी असल्या तरी काही वाटत नाही. छोट्याही पोळ्या खायच्याच असतात आणि मोठ्याही खायच्याच असतात. तर ताईंनो, तुम्हाला मला एक विचारायचं आहे की मी जो व्हिडिओ शूट करते ना तो व्हिडिओची म्हणजे कॅमेरा क्वालिटी ना माझ्या मोबाईलमध्ये थोडी बरी दिसते, म्हणजे एवढी काही चांगली नाही आहे पण बरी दिसते माझ्या मोबाईलमध्ये. तर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला क्वालिटी कशी वाटते ही मला कमेंट करून सांगा. कारण कसं होतं आहे माहिती आहे का, कॅमेरा क्वालिटी पण काही काही जणं म्हणजे एक मागे एक कमेंट आली होती की व्हिडिओ खूप डल दिसतोय. तर ताईंनो मला कमेंट करून सांगा माझे व्हिडिओ खूप असे डल दिसत आहे का कॅमेरा क्वालिटीमुळं. कारण आहे ना मला माहिती पण झालं पाहिजे, कारण मी एवढा व्हिडिओ शूट करते, सर्व अपलोड करते, पण कधी कधी काय होतं माहिती का, लाईकच येत नाही. व्ह्यूज सारे खूप सारे येतात पण लाईकच येत नाही. तर मला सांगा ताईंनो तेवढं कमेंट करून. तर बघा इथं माझं आहे ना पोळ्या झाल्या आणि इकडं प्रसादासाठी ना मी घेतला शिरा बनवण्यासाठी, कारण आहे ना प्रत्येक गुरुवारी मी गोड काही ना काही बनवतच असते. गोड नाही बनवलं तर मग आहे ना तो म्हणजे उपवासासारखं वाटत नाही आणि प्रसादाला गोड पाहिजेच. तर इथं मी शिरा बनवून घेतला आणि शिरा काय असं जास्त काही बनवला नाही, कारण आहे ना एवढा खाल्ला जात नाही उन्हाळ्याचा, त्यामुळं मग जेवढा लागतो तेवढा असा मापातच बनवला. शिरा बनवून तयार झाला. इकडे मी नैवेद्याचं ताट तयार केलं. नैवेद्यासाठी आहे डाळ भात, बीट कापलं आहे, कढी, पोळी आणि शिरा. तर इथं मी नैवेद्य दाखवून घेतला. आणि बघा म्हणजे कसं आपल्याला आहे ना आपलं उपवास केल्याचं काहीतरी फळ पण भेटतं. तर ताईंनो मी जो कालचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे त्या व्हिडिओत ना एका ताईंनी कमेंट केली, म्हणजे त्यांनी चांगलीच कमेंट केली बरं का, की देवपूजेत आहे ना शक्यतो अगरबत्तीचा वापर करू नये, त्यामुळे पितृदोष वाढतो. तर आहे ना अगरबत्तीचा वापर न करता धूप किंवा धूपाचा वापर करायचा. तर म्हटलं चला तुमच्याशी ही माहिती शेअर करू, त्या ताईंनी मला सांगितलं. तर आता मी इथून पुढे ना धुपाचाच वापर करेल, अगरबत्तीचा वापर करणार नाही. तर ताईंनो बघा तुम्हालाही जमलं तर धुपाचा जास्तीत जास्त वापर करा. तर बघा इथे ना रुहीचं चाललंय टक्कल. तर तुम्ही म्हणाल असं अचानक कसं, तर झालं असं की बऱ्याच दिवसाचं तिचं टक्कल करायचं चाललं होतं आणि आज अचानक आहे ना अहो तिला घेऊन गेले, म्हणजे टक्कल करायचे ह्या हिशोबाने नव्हते घेऊन गेले, दूध आणायला गेले आणि दुकान उघडं होतं, गर्दी नव्हती, तर म्हणे चला तिचं टक्कल करून आणू. तर आता तुम्ही परत कमेंट कराल की गुरुवारच्या दिवशी कसं काय म्हणजे केस कापले वगैरे. तर झालं असं की त्यांनी अचानक ठरवलं आणि त्यांनी न सांगता येणार तिचं टक्कल करून आणलं. तर म्हटलं चला जाऊ द्या ठीक आहे. तर बघा इथं तिचे केस कापताय तरी पण ती किती शांत बसली, अजिबात रडत नाही, काहीच नाही. नाहीतर बाकीचे मुलं आहे ना किती म्हणजे केस कापायचे म्हटलं तर किती रडता. तसं रुहीचं पहिल्यापासून बरं का बाहेर जर केस कापायचे म्हणले ना रडतच नाही. पहिली पहिली ती रडायची, कारण जे ते गळ्याला लावतात ना ती त्याला घाबरायची, सफेद कलरचं असायचं त्याला. तर आता अजिबात नाही. ते तेव्हा पण ना जर मी घरून ओढणी वगैरे घेऊन जायचे मग तर तेव्हा तिला काहीच वाटत नव्हतं. ती ओढणी घरची लावल्यानंतर ती तेवढ्याच याला घाबरायची, नाही तर ती अजिबात रडत वगैरे काहीच नाही. इथं बघा आधी मशीन लावलं आणि नंतर म्हटलं वस्ताऱ्यानी करायची, कारण कसं तिचे केस खूप पातळ आहे आणि वस्ताऱ्यानी टक्कल केल्यावर आहे ना जरा बरं वाटतं. तर इथं बघा त्यांनी ना वस्ताऱ्यानी करण्यासाठी शॅम्पूने केस धुवून घेतले.
कारण तिचे केस वगैरे काहीच धुतलेले नव्हते. अचानक मग ठरलं आणि कसं शाळा चालू होईल आता, मग शाळा चालू व्हायच्या आधी ना केस लवकर वाढून गेले पाहिजे. तिला केसामध्ये ना घामुळ्या पण खूप येतात, त्यामुळं म्हणजे सगळेच कारणं झाले. तरी तर तिचे टक्कल करून घरी आणलं आणि मी लावते तिच्या केसांना तूप. टक्कल केल्यानंतर आहे ना तूप लावलेलं चांगलं असतं म्हणतात, तर मी तर गावरान तूप लावते तिच्या केसांना, मस्त असं चोळून घेते आणि त्यानंतर घालायची तिला आंघोळ. तर चला ताईंनो, आता मी रुईचा आवरून घेते आणि ह्या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.